35 वर्षांची विवाहिता मालकाकडून घेत होती शरीरसुख. नवऱ्यापेक्षा वाटत होता श्रीमंत मालक भारी. तारुण्याच्या जोशात वासनेची आग भडकते. काही वेळा सुखात संसार सुरू असताना बाहेरची हवा लागून कामाग्नी जास्तच भडकल्यामुळे घरदार, संसार, जोडीदार, संस्कार कशाचीच पर्वा राहत नाही. त्यातच गरीब तरुणी असेल तर तिच्या परिस्थितीचा गैरफायदा घेत तिला जाळ्यात ओढणाऱ्या नराधमांची संख्या काही कमी नाही. वासनेच्या मोहात अडकलेली विवाहित तरुणी तिच्या संसाराची व आयुष्याची वाताहत करून घेते, तर तिला मोहात पाडणारा पुरुषही संकटात सापडतो. कारण अनैतिक संबंधांना कधी ना कधी वाचा फुटते, त्यातून वाद निर्माण होतात, बदनामी व हाणामाऱ्या होतात, काही वेळा खुनासारखे गुन्हे घडतात. अहिल्यानगर जिल्ह्यात कष्टकरी कुटुंबातील एका विवाहितेला गावातील एका तरुणाने जाळ्यात ओढले, तिच्या नवऱ्याला दारू पाजून गाफील ठेवले आणि तिच्याशी शरीर संबंध ठेवले. हे प्रकरण उघड झाल्यानंतर तिचा पती आणि प्रियकर यांच्यात वाद पेटला. या वादातून पतीचा खून झाला. हा खून करणारा प्रियकर तुरुंगात गेला. दोघांच्याही संसाराची वाताहत झाली. या दुर्दैवी घटनेचा हा पुढील वृत्तांत आहे. पण तत्पूर्वी ह्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि मराठी माणसाला सपोर्ट नक्की करा. तर पुढील बातमी अशी आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या पैठण तालुक्यातील कृष्णापूर येथील पांडुरंग बाबासाहेब जाधव वय वर्षे 70 हे सुमारे 1.5 वर्षापूर्वी म्हणजे 2023 साली अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील विजयनगर येथे मोलमजुरीसाठी कुटुंबासह आले होते. पांडुरंग यांच्या कुटुंबात पत्नी रुक्मिणी, मुलगा ज्ञानेश्वर, सून मनीषा असा परिवार आहे. जाधव कुटुंबातील सर्वजण आपापल्या परीने इतरांच्या शेतावर जाऊन मोलमजुरी करायचे. जाधव यांचे कुटुंब खूप सामान्य होते. गरिबीमुळे कुटुंबाला दुसऱ्याच्या शेतावर जावे लागे. कष्टकरी असणारे हे कुटुंब खाऊन पिऊन सुखी होते. परिवारात आई, वडील, मुलगा, सून असा मोजकाच परिवार होता. सुमारे 1.5 वर्षापासून शेवगाव तालुक्यातील विजयनगर येथे पोटापाण्यासाठी आलेले जाधव कुटुंबीय ज्याच्याकडे काम मिळेल त्याच्याकडे रोजंदारीने कामाला जात असे. विजयनगर गावातीलच अनिल ज्ञानदेव जगदाळे याच्याशीही या कुटुंबाची ओळख झाली होती. अनिल जगदाळे हा एक कुटुंबासह गावातच राहतो. त्याच्याकडेही या कुटुंबाने रोजंदारीने काम केले होते. त्यामुळे त्याची आणि जाधव कुटुंबाची चांगलीच घसट झाली होती. पांडुरंग जाधव यांचे कुटुंब गरीब असल्याने त्यांचे कामाशी काम होते. ते फारसे इतर कोणाच्या अध्यात्मध्यात पडत नव्हते. मात्र गेल्या 6 महिन्यापासून अनिल जगदाळेचे जाधव कुटुंबात येणे जाणे वाढले होते. त्याची वाईट नजर मनीषा हिच्यावर पडली होती. बऱ्याचदा पांडुरंग जाधव, त्यांची पत्नी रुक्मिणी व मुलगा ज्ञानेश्वर जाधव असे सर्वजण कामावर गेल्यानंतर मनीषा घरी एकटी असताना अनिल घरी यायचा.
वायफळ गप्पा मारायचा. आता तर त्याने मनीषा हिच्याशी लगट सुरू केली होती. अनिल याची कौटुंबिक परिस्थिती जाधवांच्यापेक्षा चांगली होती. त्यामुळेही नकळत का होईना मनीषा त्याच्या भपक्याला भुलली होती. घरामध्ये इतर कोणी नसताना घरी आलेला अनिल हा मनीषाशी जास्तच लगट करू लागला. तिचे कौतुक करू लागला. त्याच्या कौतुकाला भुलून मनीषा कधी त्याच्या भावपाशात गेली हे कळले नाही. अनिल वरचेवर संधी शोधू लागला. कोणी घरी नसतील तेव्हा तेव्हा तो मनीषाकडे जाऊन त्याची वासना शमवू लागला. दोन शरीरे कधीच एक झाली होती. ज्ञानेश्वरपेक्षा मनीषाला अनिल जास्तच चांगला वाटू लागला होता. आता हा शरीर तृप्तीचा खेळ नेहमीचाच झाला होता. पण अनैतिक गोष्टी कधीही झाकून राहत नाहीत. ज्ञानेश्वर जाधव हा त्याच्याच नादात राहिला. आपली व मनीषा हिच्या संबंधाची चाहूल ज्ञानेश्वरला लागू नये याची खबरदारी अनिल घेत होता. बऱ्याचदा अनिल हा ज्ञानेश्वरसोबत दारूची पार्टी करायचा. त्याला त्यातच गुंतवून ठेवण्याचा प्रयत्न करायचा. मात्र कितीही कोंबडं झाकून ठेवलं तरी पहाट झाल्याशिवाय राहत नाही. तसंच झालं. या गोष्टीची कुणकुण ज्ञानेश्वरला लागलीच. त्याचा संताप अनावर झाला. या गोष्टीवरून त्याने बायकोला झापलं. एकदा दोनदा तिला मारहाणही केली. मात्र त्याचा फारसा परिणाम झाला नाही. दोन शरीराला लागलेली वासनेची भूक ही कधीही संपत नसते. आता आता या गोष्टीवरून ज्ञानेश्वरने अनिल जगदाळेला चांगलेच झाडले होते. ऑगस्ट 2024 या महिन्यामध्ये जाधव कुटुंबीय घरी असताना अनिल जगदाळे याच्याशी ज्ञानेश्वरचे याच कारणावरून मोठे भांडण झाले होते. त्यांच्या त्या भांडणाचा आवाज ऐकून ज्ञानेश्वरच्या वडिलांनी त्याला त्याबाबत विचारले तेव्हा त्याने वेळ मारून नेण्यासाठी आम्हा दोघांनाही दारू पिण्याची सवय आहे, त्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका आमची, हे असे किरकोळ वाद होत असतात असे त्याने सांगितले. त्यावेळी पांडुरंग जाधव यांनीही ते दोघे एकमेकांच्या चांगली ओळखीचे असल्याने त्याकडे दुर्लक्ष केले होते. या घटनेनंतरही अनिल याचे जाधव कुटुंबाकडे येणे जाणे जास्तच वाढले होते. आपण कसेही वागलो तरी ज्ञानेश्वर आपले काही करू शकत नाही ही भावना अनिलची झाली होती. तो जास्तच निर्डावला होता. आता त्याच्यावर कुणाचेही नियंत्रण राहिले नाही. तो आणि मनीषा मोकाट सुटले होते. शुक्रवार दिनांक 4 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास कामानिमित्त पांडुरंग जाधव पैठण तालुक्यातील बिडकीन येथे गेले होते. त्यांचे बिडकीन येथील काम आटोपून ते दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास विजयनगर येथील त्यांच्या घरी परतले होते. घरी आल्यावर आराम करण्यासाठी ते घरातील एका खोलीत ते गेले. त्या खोलीत त्यांनी आपली पाठ जमिनीवर टेकवली. त्यांच्या शेजारच्याच खोलीत त्यांचा मुलगा ज्ञानेश्वर व त्याची बायको मनीषा हे आराम करत असल्याचे त्यांना कळले होते.
पांडुरंग जाधव यांनी जमिनीवर पाठ टेकवली. त्यांनी डोळे झाकताच त्यांना झोपही लागली. तेवढ्यात दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास मुलाच्या ओरडण्याचा आवाज मोठमोठ्याने त्यांच्या कानावर येऊ लागल्याने ते शेजारच्या खोलीकडे धावले. त्यावेळी पांडुरंग जाधव यांचा मुलगा ज्ञानेश्वर हा जमिनीवर खाली पडून मोठमोठ्याने ओरडत होता. त्याला अनिल जगदाळे हा गजाने मारहाण करत होता. जाधव यांची सून मनीषा ही गज हिसकावून घेऊन त्याला थांबवण्याचा प्रयत्न करत होती. पांडुरंग जाधव हे त्या ठिकाणी गेले आणि त्यांचे भांडण सोडवण्याचा प्रयत्न करू लागले. तेव्हा अनिलने त्यांना जोराने ढकलून दिले आणि तो लोखंडी गज घेऊन तेथून पळून गेला. इकडे ज्ञानेश्वर हा गंभीर जखमी होऊन पडला होता. जाधव कुटुंबाने आरडाओरडा केल्याने गल्लीतील अनेक लोक तिथे जमा झाली. ज्ञानेश्वरची परिस्थिती पाहून त्याच्या वडिलांनी गावातच राहणारा सचिन पोपट जगदाळे याची कार घेऊन यायला सांगितले. त्याची कार येताच ज्ञानेश्वरला उचलून त्या कारमध्ये टाकले. त्याला सुरुवातीला लोहगाव येथे नेण्यात आले. तेथील डॉक्टरांनी त्याची परिस्थिती पाहून डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने त्याला बिडकीन येथील सरकारी दवाखान्यात नेण्यास सांगितले. ज्ञानेश्वर जाधवचे कुटुंबीय त्याला बिडकीन येथील सरकारी दवाखान्यात घेऊन गेले. तेथील डॉक्टरांनी ज्ञानेश्वरला तपासून औषधोपचाराकरिता टेबलवर घेतले असता तो मयत झाला होता. रुग्णालयात दाखल झालेला पेशंट मयत झाल्याने तेथील वैद्यकीय कर्मचाऱ्यांनी आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांनी पेशंट शेवगाव तालुक्यातील असल्याने MLC करून शेवगाव पोलिसांना कळवले. अनिल जगदाळे याने लोखंडी गजाने बेदम मारहाण केल्यानेच ज्ञानेश्वर जाधवचा मृत्यू झाला होता. त्यामुळे ज्ञानेश्वर जाधवचे वडील पांडुरंग जाधव व त्यांचे नातेवाईक सर्वजण शेवगाव पोलीस ठाण्यात आले. पांडुरंग जाधव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अनिल ज्ञानदेव जगदाळे याच्याविरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर 801/2024 भारतीय न्यायसंहिता 2023 नुसार कलम 103(1) अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. शेवगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक समाधान नांगरे यांनी फिर्यादी पांडुरंग जाधव आणि त्यांच्या नातेवाईकांकडून घटनेबाबतची सविस्तर माहिती घेतली. पोलीस निरीक्षक समाधान नांगरे यांनी या घटनेची माहिती DYSP Sunil Patil यांना दिली. DYSP Patil साहेब, पोलीस निरीक्षक समाधान नांगरे यांच्यासह शेवगावचे पोलीस पथक, सहाय्यक पोलीस निरीक्षक धर्मसिंग सुंदरडे आणि इतर सहकाऱ्यांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. तसेच बिडकीन येथील मयत ज्ञानेश्वर पांडुरंग जाधव याच्या मृतदेहाचा पंचनामा करून मृतदेहाची उत्तरीय तपासणी वैद्यकीय अधिकाऱ्यांनी केली. त्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. पोलीस पथकाने विजयनगर गावात सर्वत्र शोध घेऊन या घटनेतील संशयित अनिल ज्ञानदेव जगदाळे याला गावातून एका ठिकाणी तो लपलेला असताना ताब्यात घेतले. त्याच्याकडे घटनेविषयी चौकशी केली असता त्याने खुनाची कबुली दिली. ज्ञानेश्वर हा आपल्या आणि मनीषाच्या संबंधात अडथळा करतो म्हणून त्याचा खून केल्याचे त्याने सांगितले.
त्याला अटक करून शेवगाव न्यायालयात हजर केले असता पोलीस कोठडीत असताना त्याने घटनेत वापरलेला गज काढून दिला. तसेच सखोल तपासामध्ये ज्ञानेश्वर जाधवची पत्नी मनीषाही आरोपी निष्पन्न झाल्याने तिलाही अटक करण्यात आली. अनिल आणि मनीषाच्या अनैतिक संबंधाने दोन संसार उद्ध्वस्त झाले आहेत. पुढील तपास शेवगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक समाधान नांगरे हे करत आहेत.